नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर केमिस्ट्रीचा आपण फर्स्ट चॅप्टर सुरू करत आहे. चॅप्टरचं नाव आहे पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट. आता या चॅप्टरला सुरू करण्याच्या अगोदर आपण आतापर्यंत काय शिकलो, म्हणजे दहावीला एई पर्यंत आपण काय काय शिकलो, तर आपण सुरुवातीला पाहिलं की आपल्या सभोवतालचं जग जे आहे ते पाच स्टेटमध्ये आढळतं, सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस. या व्यतिरिक्त प्लाझ्मा स्टेट आणि बोस आइन्स्टाईन कंडेन्सेशन अशा प्रकारच्या पाच स्टेटमध्ये हे भौतिक जग आढळतं. त्यानंतर आपल्याला असं आढळलं की हे जे जग आहे ते कशापासून बनलेलं असेल, हा आपला आपल्या पुढे प्रश्न तयार झाला. त्याचं उत्तर आपण शोधायचा प्रयत्न केला. त्यावेळेस आपल्याला असं लक्षात आलं की हे जग जे आहे अशा छोट्या पार्टिकलपासून बनलेलं आहे, त्याला आपण काय म्हणतो, ॲटम असं म्हणतो. मग नंतर प्रश्न पडला की हा ॲटम कशापासून बनलेला आहे, तर त्यावेळेस आपल्याला आन्सर मिळालं सब ॲटॉमिक पार्टिकलपासून. त्यामध्ये कोण येतात, प्रोटॉन येतात, न्यूट्रॉन येतात आणि इलेक्ट्रॉन येतात. त्यामध्ये आपण असं पाहिलं की प्रोटॉन जे असतात प्रोटॉन जे असतात ते न्यूक्लियसच्या काय असतात, ॲटमच्या सेंटरला असतात, म्हणजेच न्यूक्लियसमध्ये असतात. आणि न्यूट्रॉन जे असतात ते पण काय असतात, सेंटरला असतात. तर इलेक्ट्रॉन काय करत असतात, रिव्हॉल्व होत असतात. हे आपण आतापर्यंत पाहिलं. त्यानंतर आपण असं पाहिलं की ज्यावेळेस सेम टाईपचे ॲटम एकत्र येतात त्यावेळेस काय तयार होतो, मॉलिक्यूल तयार होतो. त्यानंतर आपण पाहिलं की ज्यावेळेस सेम टाईपचे मॉलिक्यूल एकत्र येतात आणि त्यापासून काय तयार होतो, एलिमेंट तयार होतो. तर आपल्या चॅप्टरचं नाव काय आहे, पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट. तर त्यामध्ये आपल्याला आता समजून घ्यायचं आहे एलिमेंट काय असतं. तर आत्ताच्या डेफिनेशननुसार एलिमेंट काय आहे, तर ज्यावेळेस सेम टाईपचे मॉलिक्यूल एकत्र येतात त्यावेळेस जो तयार होतो तो काय असतो, एलिमेंट असतो. ओके, तर आपल्याला आपण चॅप्टरला सुरुवात करू. तर सुरुवात करण्याच्या अगोदर आपला फर्स्ट पॉईंट जो आहे तो काय आहे, क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट. आता क्लासिफिकेशन का करायचं हा पहिला प्रश्न आहे. बघा, तुमच्या वर्गामध्ये जर तुमच्या दोन तुकडे असतील किंवा तीन तुकडे असतील किंवा चार तुकडे असतील, हे का केले, तर का केल्या, त्यांचा स्टडी करणं किंवा मुलांना समजून घेणं काय होतं, सोपं जातं. तसंच हे सुरुवातीला काय केलं गेलं, क्लासिफिकेशन केलं. हे क्लासिफिकेशन का केलं गेलं, तर हे जे मूलद्रव्य होते आता सध्या ते एकशे अठरा आहेत, त्यामधले ब्याण्णव एलिमेंट आपल्याला कुठं आढळतात, नेचरमध्ये आढळतात. तर बाकीचे सव्वीस जे आहेत ते आपण लॅबमध्ये तयार करतो. मग यांचं क्लासिफिकेशन का केलं, तर या सर्व एलिमेंटमध्ये काही गोष्टी काय होत्या, सारख्या होत्या, त्यांचे गुणधर्म सारखे होते. तसं आपण काय करतो, क्लासिफिकेशन क्लासिफिकेशन करत असताना ज्यांचे गुणधर्म सारखे आहेत त्यांना एका कॉलममध्ये घेतो. तसंच एकोणीसशे एकोणीसव्या शतकाच्या सुरुवातीला म्हणजेच अठराशेमध्ये पहिल्यांदा सुरुवातीला फक्त तीस एलिमेंट आपल्याला माहीत होते. एक लक्षात घ्या, सायन्स हे एका दिवसात तयार होत नाही, science day by day develop होत जात आहे. म्हणजे ही एक जर्नी आहे सायन्सची की एकशे अठरा एलिमेंट एका दिवसात सापडलेले नाही. तर हे जे एलिमेंट आहे सुरुवातीला तीस जे एलिमेंट होते, सुरुवातीला आपल्याला फक्त तीस एलिमेंट माहीत होते. कधीपर्यंत, एटीनमध्ये, एटीनपर्यंत म्हणजेच नाईन्टीन सेंचुरीमध्ये आपल्याला काय होते, फक्त तीस एलिमेंट माहीत होते. मग त्यावेळेच्या सायंटिस्ट लोकांनी काय करायचा प्रयत्न केला तर ह्या तीस एलिमेंटचं क्लासिफिकेशन करायचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांनी जे क्लासिफिकेशन केले ते बेसिकली दोन ह्याच्यामध्ये केले, एक मेटल केले आणि दोन नॉन मेटल केलं. म्हणजे दोनच ग्रुपमध्ये क्लासिफाईड केलं. काही जे होते ते मेटल केले होते तर काही नॉन मेटल होते. नंतर पुढे जाऊन आणखी एक क्लासिफिकेशन त्यांनी केलं ते म्हणजे मेटलॉइड. ओके, धन्यवाद.